मी बी मी बी बोलला.
नमस्कार मंडळी, मी प्रियंका, माझ्या मराठी प्रियंका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आजचा परत एक व्हिडिओ मी कांजण्यावरती बनवणार आहे. तर मागच्या वेळेस जो व्हिडिओ बनवला होता त्यावरती एक कमेंट आलेली होती, त्यामध्ये मी थोडीशी माहिती सांगितली होती, पण ती माहिती माझ्याकडे जेवढी होती मी तेवढीच दिली होती तुम्हाला. तर अजून काही मला म्हणजे माहिती म्हणजे अजून असं असतं ते एक जणाला कांजण्या आले की त्याच्या वासानं घरामध्ये सगळ्यांनाच येतात. तर आमच्या घरामध्ये सुद्धा अगदी तसंच झालेलं. सुरुवातीला मला आलेल्या आणि मग मला आल्यानंतर पंधरा दिवसांनी लगेचच कृष्णाला आणि त्याच्या पप्पांना सुद्धा कांजण्या आल्या होत्या. तर आता याच्या थोड्याशा सुकलेल्या आहेत. तर बघा, डोळ्यामध्ये सुद्धा त्याच्या कांजण्या आलेल्या आहेत. तर त्यावरती मी उपाय केल्यानंतर लगेचच पाच सहा दिवसामध्येच ते चांगल्या कोरड्या पडल्या. तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी मी स्वतःच आजारी पडल्यामुळे मला काही करता आलं नाही, पण ज्यावेळेस आपली मुलं किंवा घरातली इतर व्यक्ती आजारी पडतात त्यावेळेस आपली धडपड असते किंवा काहीतरी वेगळं आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यातूनच मी सुद्धा काही गोष्टी हे करून मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, दाखव रे बाळा वरती बघ. तर बघा, याच्या डोळ्यामध्ये सुद्धा कांजण्या आलेल्या आहेत. डोळ्यामध्ये हे चेहऱ्यावरती सगळ्या याच्यावरती आलेल्या होत्या आणि त्या आता थोड्याशा सुकलेल्या आहेत बऱ्यापैकी. आणि माझे सुद्धा माझ्या आता खपल्या वगैरे सगळ्या पडलेल्या आहेत, माझं आता क्लिअर झालेलं आहे. आता थोडेसे डाग आहेत, पण त्या डागावरती सुद्धा मी उपाय करणार आहे, ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा मला. कमेंट केल्यानंतर मी पुढचा व्हिडिओ त्यावरती बनवेल. तर हे डाग जाण्यासाठी सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे की मी त्यावरती काय उपाय करते, कारण की काळे डाग पडत नाहीत आणि थोडेसे वाईट जरी असले तरी ते हळूहळू निघून जातात. तर बघा, हे साहित्य मी जमा केलेलं आहे. तर यामध्ये दही सुद्धा आता मी ते एका डब्बा एक डब्बाच केला आहे दह्याला सुद्धा. तर त्या डब्यामध्ये मी दही ठेवलेलं आहे. तर बघा, मला लिंबाचा पाला भेटला नाही. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लिंबाचा पाला टाकून आंघोळ करायची. आता ही पाला कसा टाकायचा, कसं पाणी तयार करायचं मी ते नंतर सांगते तुम्हाला. तर बघा, हा भरपूर असा लिंबाचा पाला मी एकदमच आणून ठेवलेला आहे. आणून ठेवलेला आहे म्हणजे काय झालं विषय, आता माझ्या कांजण्या झाल्या होत्या, पंधरा दिवस झालं. मला असं वाटलं आता काही, मला वाटलं आता पंधरा दिवस झाले तर आता बाकीच्यांना काही येणार नाही. पण पंधरा दिवस झाल्यानंतर माझ्या मिस्टरांना लगेचच ह्याच्या पप्पांना कांजण्या आल्या. त्याला त्यांना कांजण्या आल्या की मला वाटलं आता ह्यांना आल्यात म्हणजे आता कृष्णाला पण येतात. पण कृष्णाचं कसं पेपर सुट पेपर झाल्यामुळं त्याला वाटायचं की मी आता गावाला जावं थोडे दिवस सुट्ट्यात, तर ट्युशन शाळा वगैरे एवढं हे करून तो पण कंटाळा होता. आणि दोनच दिवस झालं होतं त्याला आत्याच्या गावाला जाऊन की लगेचच त्याला पण कांजण्या आल्या.
मग कांजण्या आल्यामुळं त्याला उन्हाने काही त्रास व्हायला लागल्यामुळं त्यामुळं त्याने लगेचच फोन केला की मम्मी मला इथे राहू वाटते पण त्रास होते, माझ्या कांजण्या बऱ्या झाल्या की मी परत जातो. मग तिथं होतं तर मग तिथं लिंबाचा पाला वगैरे होता शेतामध्ये. तर मी माझ्या नन ननंद म्हणजे ताईंना मी सांगितलं की लिंबाचा पाला पाठवून द्या, तर त्यांनी भरपूर असा लिंबाचा पाला पाठवून दिला. तर हे मी पाण्यामध्ये टाकून पाणी उकळवते, तर मी तुम्हाला दाखवते नंतर. तर बघा आंघोळीच्या अगोदर आपल्याला हे खोबऱ्याचं तेल एका वाटीमध्ये घेऊन एकदम जशी लहान बाळाला मालिश करतो ना सेम तशी लावायची आहे. तेलाने लगेचच बाहेर पडतात कांजण्या. आणि तुम्ही खोबऱ्याचं तेल किंवा गोड तेल पण यूज करू करू शकता, पण मी खोबऱ्याचंच तेल यूज करते. खोबऱ्याचं शांत बस, खोबऱ्याचं तेल लावलं की लगेचच कांजण्या बाहेर पडतात लवकर लावल्या लावल्याच. त्यामुळे आंघोळीच्या अगोदर आपल्याला खोबरेल तेल लावायचं आहे आणि चांगली मालिश करायची आहे हळूहळू, कारण ते खूप दुखत असतात. त्यानंतर पाणी तापवल्यानंतर हे गोमूत्र आपल्याला एक ते दोन टोपणं ह्या टोपणाने टाकायचं आहे. तर हे गोमूत्र सुद्धा मी तिकडूनच आणलेलं आहे. कांजण्या म्हणजे विशेष काय असतं तर कांजण्या आल्यानंतर त्याला शिवता शिवत चालत नसते, म्हणजे आपणही बाहेर पडायचं नाही आणि बाहेरच्या व्यक्तीला सुद्धा कोणाला अडचण असेल तर आत्मा म्हणजे घरामध्ये शिवता शिवत करू द्यायची नाही, तर ते तसं असतं. त्यामुळे गोमूत्र टाकून सुद्धा आंघोळ घालायची असते. तर आता हे दोन दिवस आंघोळ घातल्यानंतर आता त्याला ना ते पाणी खूप कडू कडू होतं, वास पण येतो लिंबाच्या पाल्यामुळं आणि गोमूत्र टाकल्यामुळं. तर आता त्याची इच्छाच नाहीये दोन दिवस टाकल्यानंतर, आता आता म्हणतोय नको पाणी पाण्यामध्ये टाकायला लिंबाचा पाला. तर आता बघू, आता त्याचं कवर झालंय, त्याच्या पप्पांचंच थोडंसं राहिलंय, तर मग दोन दिवस अजून त्यांना हा उपाय चालूच ठेवावा लागणार आहे. आणि तुम्हाला हा उपाय केल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा दही पण टाकायचं आहे, नंतर सांगते तुम्हाला मी ते पाण्यामध्ये टाकताना दाखवते. तर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला दवाखाना सुद्धा करायचा आहे की दवाखान्याने थोडंसं नाही का म्हणजे कणकणी वगैरे येत असेल तर थोडंसं गोळ्या औषधे देतात, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच होतं. तर ही टूब दिलेली, तर ती टूब मला संपली होती, त्यातली थोडीशी राहिली ती पण संपली. तर ही दुसरी छोटीवाली मग परत मी छोटीच आणली होती. तर असे दोन टूब लागले आम्हाला तिघांना. आता ह्या आमच्या मॅडम राहिल्यात, ह्यांना पण आलं तर बरं होईल, म्हणजे कसं मोठ्यापणी डाग पडतात, लहानपणी येऊन गेले की आपलं बरं असतं. पण हिला काय अजून आले नाहीत, आता आम्ही तिघांना पण आल्यात. आता मी तुम्हाला दाखवते पाणी ती कसं गरम करायचं, त्यामध्ये पाला किती टाकायचा, कसा टाकायचा, गोमूत्र किती टाकायचं ते आपण बघूया. पण त्या अगोदर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करायचे आणि तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. चला मग आता आपण बघूया.
बाय.
तर बघा सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे देवपूजा झाली होती. मग त्यानंतर चपात्या केल्या आणि चपात्या केल्यानंतर राहिलेलं जे पुरण होतं त्याची गरम गरम मस्त अशी दोन चार पोळ्या केल्या होत्या. तर बघा अशा पद्धतीनं पोळ्या वगैरे करून घेतल्या होत्या. मग त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर मग मी पाणी ठेवलं होतं आंघोळीसाठी कृष्णाला आणि त्याच्या पप्पांना. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आता त्या पाण्यामध्ये लिंबाचा पाला आणि आपल्याला छान असं उकळून पाणी घ्यायचं आहे. तर बघा असा या कॅरीबॅगमध्ये फक्त पाला त्यांनी तोडून दिला होता ताईंनी, तर हे मी असाच फ्रीजमध्ये ठेवलेला, कारण बाहेर ठेवला असता तर तो लगेचच सुकला असता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कांजण्याचा खूप त्रास होतो. तर बघा हे अशा पद्धतीनं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. भरपूर पाला टाकायचा आहे. लिंबाच्या पाल्याचा कलरसुद्धा पाण्याला पाण्यामध्ये उतरतो. तर हा झाला घरगुती उपाय. आता आपले जे काही देवाचे वगैरे नाही का देवीला वगैरे जातात, तर बघा फोडी आईचं मंदिर असतं किंवा देवीचं, तुमच्या एरियामध्ये ज्या देवीचं असतं त्या देवीला तुम्ही डाळ हे डाळ भात चपाती किंवा मेथीची भाजी याचा नैवेद्य दाखवायचा, किंवा कोण कोण दही भात दाखवतं आणि पाणी घालून देवीला मंगळवारी किंवा शुक्रवारी जाऊन यायचं असतं. तर तो सुद्धा आम्ही तसंच डाळ भात चपाती असं करून देवीला दही भाताचा वगैरे नैवेद्य दाखवला होता मंगळवारीच, आणि सगळेजणच पाया पडून आलो होतो. आणि त्यानंतर बघा पाणी तापून घेतलं छान आणि जेवायला वगैरे दिलं त्यांना. आणि मग जेवण झाल्यानंतर तेल वगैरे लावून मालिश करून आंघोळ करून झोपवायचं असतं सकाळी आणि संध्याकाळी पाच सहा वाजायच्या टायमिंगला. संध्याकाळी पाच ते सहा वाजायच्या टायमिंगला दिवस मावळता आंघोळ करून आंघोळ घालून झोपवायचं असतं. तर हे असं मी थोडंसंच साईडला दही एका डब्यामध्ये ठेवलं होतं, त्याच्यासाठीच वेगळं ठेवलं होतं. आणि हे गोमूत्र आहे, तर गोमूत्रसुद्धा मला तिकडूनच दिलेलं होतं, कारण की इथं सिटीमध्ये कुठं मिळत नाही आणि मिळालं तरी ते ओरिजिनल असतं की डुप्लिकेट माहीत नाही. पूजेच्या दुकानामध्ये मिळतं दहा रुपयाला बॉटल, पण ते काही एवढं ओरिजिनल नसतं. तर हे गावाकडून पाठवलेलं होतं ताईंनी. आणि त्यानंतर हे खोबऱ्याचं तेल, तर बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी अख्खी बाटली उडवली होती, कारण की कांजण्याचं पूर्ण पाटीला आणि पोटाला सगळं अंगाला गच्च भरलेलं होतं. तर ही परत दुसरी बॉटल आणली खोबरेल तेलाची, आणि भरपूर तेल लावल्यामुळं कांजण्या लवकर बाहेर पडतात. तर या वाटीमध्ये या वाटीने एक ते दोन वाटे घेऊन आपल्याला तेल लावायचं आहे. तर सहजच वाटी दाखवली मी तुम्हाला. आणि तेलाने मऊ पण पडतात, मेन म्हणजे खाज सुटत नाही, कारण की एकतर गरमीचे दिवस आहेत, गरमीचे दिवस असल्यामुळं खूप खाज सुटते आणि खूप गरम होतं त्यामुळे. तर बघा पाण्याला छान मस्त उकळी आली आणि बघा कलरसुद्धा पिवळा झालेला आहे आणि वाससुद्धा एकदम कडवट येत आहे. याचा वास खूप येतो लिंबाच्या पाल्याचा, पण हे खूप गुणकारी आहे लिंबाचा पाला.
तर बघा, उष्णता जी काही असते ती लिंबाचा पाला शोषून घेण्याचं काम करतं. तर लिंबाचा पाला तुम्ही झोपतानासुद्धा खाली अंथरुणावरती खाली टाकून त्याच्यावरती झोपायला लावायचं आहे पांघरून घेऊन, कारण ते उष्णता शोषून घेतात. आणि त्यानंतर तर बघा, बाथरूममध्ये ज्यावेळेस आपण पाणी बकेटमध्ये ओततो ना आंघोळ करताना, तो पाला चेंबरमध्ये त्या साईडला जाऊ नये म्हणून ही अशी मी दळण करायची चाळणी बकेटमध्ये ठेवलेली आहे आणि पाणी वतून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला कचऱ्यामध्ये पाला टाकून द्यायचा आहे, म्हणजे बाथरूमच्या जाळीमध्ये जाणार नाही किंवा तुंबणार नाही, अडकणार नाही म्हणून. आता आपल्याला याच्यामध्ये हे पाणी थंड झालं होऊन द्यायचं आहे किंवा याच्यामध्येच इसण टाकायचं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा असं दही टाकायचं आहे आणि दही टाकल्यानंतर मग दोन चमचे गोमूत्र टाकायचं आहे. आणि अजिबात साबण वगैरे लावायचे नाही, शॅम्पू वगैरे लावायचं नाही, कारण त्यामध्ये केमिकल असतं. केमिकलमुळे काहीतरी वेगळंच होतं. त्यामुळं आठ दहा दिवस तरी कमीत कमी व्यवस्थित खपल्या धरेपर्यंत अजिबात काहीच लावायचं नाही. फक्त तेल आणि तेला पाण्यानेच आंघोळ घालायची आणि फक्त पाणी वतून घ्यायचं. घासायलासुद्धा येत नाही, अंग वगैरे असं घासायचं नाही, कारण की लगेचच ते फुटतात, लगेचच जे फोड आलेले असतात ते फुटतात, मग आग होते आणि त्याच्यात जखमासुद्धा तयार होतात. चला मग.
तर बघा, आता पाण्यामध्ये वगैरे कसं टाकायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तुमच्या शेजारी पाजारी कोणाला आले असतील किंवा असं काय असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यांना जर आवडला तर ते सुद्धा हे असे घरगुती उपाय करून लगेचच व्यवस्थित किंवा बरं होतं. तर चला मग भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.